त्यांनी आरोप करावे की नाही? त्यांनी आरोपांची उत्तरं कशाला देत नाहीत? ते फक्त पैसे वाटण्याचं काम कशाला करतात? त्यांनी खरं म्हणजे ह्या आरोपांना उत्तर दिलं पाहिजे होतं, कारण तुम्हाला सत्तेत असताना विरोधक प्रश्न विचारणारच ना, आणि तुम्ही पैसे खाल्ले हे लोकांसमोर आलेलं आहे आणि तेच तुम्ही खाल्लेले पैसे वाटत आहात आज. त्यामुळे तुम्हाला जर जनतेने आणि आम्ही जर प्रश्न विचारले तर तुम्हाला मिरची जमवायची गरज नाही. ते काय खरं असेल ते सांगा लो जनतेला, आणि फक्त पैसे वाटून मतं घेण्याचं काम जे तुम्ही करताय आतापर्यंत हे तुम्हाला जनता ओळखलेली आहे आणि हे पूर्ण जिल्ह्यात काम चालू आहे त्यांचं. त्यामुळे ह्या अनुषंगाने जर असं जर कोण सांगत असेल की आम्ही आरोप करतोय, तर उत्तर काय, गप्प काय आहेत? तोंडाला चिडीचूप कशाला लागलेली आहे सगळ्यांच्या? आरोपाचं खंडन करा, आम्ही करतोय तर. किती आरोप, किती कॉन्ट्रॅक्ट घेतले, किती ठेकेदार आहेत, एकाच ठेकेदाराला किती मोठे कामं दिली आहेत, त्याच ठेकेदाराच्या घरातून पैसे वाटप करण्याचं काम चालू आहे तुमचं. तोच ठेकेदार आहे ना, एकच ठेकेदार आहे, त्याच्या घरातनं पैसे वाटण्याचं काम चालू आहे. मग त्या गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या आरोपाला तुम्ही उत्तर द्या. तुम्ही जे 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 ठेके घेतलेले आहेत, 2.5-2.5 कोटीचा धबधबा बांधला आहे तुम्ही, आर्टिफिशियल धबधबा, तो चालू आहे का आता? 86 लाखाचं तुम्ही 400 स्क्वेअर फूटचं टॉयलेट बांधलं, ते आता काय अवस्थेत आहे? किंवा त्याचं एस्टिमेट एवढं का कोणी फुगवून घेतलेलं होतं? असे अनेक भ्रष्टाचार. 900 कोटीचा प्रकल्पाचं काय झालं आतापर्यंत? 900 कोटीचा प्रकल्प तुम्ही एजी डॉटर्स आणणार असता, तो लोकांना भूलथापा देऊन केलेला होता ना, तो कुठे आहे प्रकल्प आता? या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत. तुमच्या भूलथापांना लोक, जनता बळी पडणार नाही आता आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार.
तुमच्या प्रभागामध्ये विरोधी उमेदवारांकडून अमिष दिली जात असल्याचा आरोप तुम्ही केला होता. नेमकी काय अमिष आहेत आणि मतदारांना पैसे वाटपाचा आरोप होत असताना तुमच्या प्रभागामध्ये नेमकी किती रक्कम दिली जात असल्याचं तुमचं म्हणणं आहे?
आता सगळ्या जिल्ह्यानेच सांगितलेलं आहे किती रक्कम, नार्वेकरांपासून सगळ्यांपासून रक्कम सगळ्यांना समजलेली आहे, त्यामुळे रक्कम वेगळी सांगण्याची गरज नाही. आणि आमिष ही लोकांना दाखवलीच जात आहेत, कारण असे उमेदवार दिले गेले आहेत की दुसऱ्या वॉर्डात होते आणि इथे त्यांचा काही संबंध नाही त्या उमेदवारांचा. असे जर उमेदवार दिले तर ते पैशाच्या जोरावर चालणार ना, संपर्काच्या जोरावरती आणि याच्या जोरावर चालणारच नाहीत ते. त्याच्यामुळे ह्यांना आमिषच द्यावी लागतील, नाहीतर ते कुठेच टिकणार नाहीत या स्पर्धेमध्ये. त्यामुळे ही आमिष दाखवून सुद्धा जनता आमच्याबरोबर आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.